Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
पुण्यातील सिंहगड रोड परिसरातील नऱ्हे गावात पहिल्याच पावसात रस्त्यांची दयनीय अवस्था समोर आली आहे. आज दिनांक तेरा मे रोजी पडलेल्या पहिल्या पावसातच रस्त्याचं खड्डेमय रूप उघड झालं असून अनेक ठिकाणी रस्ता उखडला, डांबरीकरण निघून गेला, तर काही ठिकाणी चिखल साचल्यामुळे अपघातांची शक्यता वाढली. नऱ्हे गावातील मुख्य रस्ता हा सिंहगड रस्त्याशी जोडणारा महत्त्वाचा मार्ग असून दररोज शेकडो वाहनांची ये जा येथे होते. दोन दिवसांपूर्वीच या रस्त्याचं डागडुजी व डांबरीकरण करण्यात आल्याचा दावा स्थानिक हॉटेल व्यावसायिकांनी केला. मात्र पहिल्याच पावसात रस्त्याची दुर्दशा समोर आल्यामुळे वापरलेल्या साहित्याच्या गुणवत्तेवर प्रश्नचिन्ह उभा राहिला. नऱ्हे येथील बँक ऑफ महाराष्ट्र चौक ते शिंदे टी स्टॉलकडून हायवेकडे जाणारा रस्ता छोटा असून अक्षरशः तिथे स्विमिंग पूल असावा असं चित्र आहे. स्थानिक रहिवासी प्रचंड नाराज असून त्यांनी आपल्या भावना व्यक्त करत दैनिक दैनिक आरंभ पर्वकडे संतप्त प्रतिक्रिया दिल्यात. दरवर्षी रस्ते बनवले जातात आणि पावसात पुन्हा उद्ध्वस्त होतात, यामागे नक्कीच भ्रष्टाचार आहे असं मत स्थानिक रहिवासी यांनी व्यक्त केलं. या भागातील कॉलेज, शाळा, कार्यालयात जाणाऱ्या नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतो. विशेषतः दुचाकीस्वार, ज्येष्ठ नागरिक आणि पादचारी यांना मोठा धोका निर्माण झाला. काही ठिकाणी पाण्यामुळे खड्डे दिसत नाहीत, त्यामुळे अपघाताची शक्यता अधिक आहे. प्रशासनाकडून अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. स्थानिक नगरसेवकांनी या रस्त्याचं उद्घाटन करताना टिकाऊ आणि दर्जेदार काम असल्याचं सांगितलं होतं, परंतु वास्तव वेगळंच चित्र दाखवत आहे. नागरिकांनी संबंधित अधि अधिकाऱ्यांकडे तक्रारीही दाखल केल्या असून तातडीने दुरुस्तीची मागणी केली आहे. दरवर्षी लाखो रुपये खर्च होऊनही रस्ते इतक्या सहज खराब का होतात? या कामांमध्ये दोषी ठेकेदारांवर कारवाई का केली जात नाही, असा संतप्त सवाल नऱ्हे परिसरातील नागरिकांनी केला. दैनिक आरंभ पर्वचे व्यवस्थापकीय संपादक प्रतीक गंगणे म्हणाले की, पुण्यासारख्या स्मार्ट सिटीचा दावा करणाऱ्या शहरात अशा प्रकारचं ढिसाळ काम आणि त्यावर कोणतीही जबाबदारी घेणारे नसणे हे प्रशासनासाठी काळजीचं आणि नागरिकांसाठी त्रासदायक बाब आहे. येत्या काळात आणखी पावसामुळे परिस्थिती बिकट होण्याची शक्यता लक्षात घेता तातडीने उपाययोजना न झाल्यास नागरिकांचा उद्रेक अटळ आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.